वर्ष तपश्चर्या तुम्हाला दान करतो, नाही झाली. 40,000 वर्ष तपश्चर्या देतो, नाही झाली महाराज. 60,000 वर्ष तपश्चर्या देतो, नाही झाली. खाली बसले विश्वामित्र. शेवटला वशिष्ठ ऋषी उठले, ए पृथ्वी माते, एक क्षण, एक क्षण मी संताच्या संगतीत राहिले. लगेच आहेत ना बाजूला. काय म्हणले वशिष्ठा, कसं काय स्वामी प्रगटीचा कार्यक्रम चालू आहे का? म्हणले हो. सगळे आले होते का? हो आले होते. हो. त्यावेळेस विश्वामित्र म्हणले, देवा मी कशासाठी आले? त्या टायमाला सांगितलं कोणी? शेषांनी सांगितलं, अरे एक क्षण संताच्या सानिध्यात आलास ना, ती तपश्चर्या सर्वश्रेष्ठ तपश्चर्या आहे, ती ताकद आहे. म्हणून त्या संताचं भजन करू.
विठोबा रखुमाई,
जय जय
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
जय जय. तीन चरणाचा विचार केला आहे म्हणून माझे तुकोबाराय शेवट चरणा सांगतात.
तुका म्हणे,
तुका म्हणे सर्व
तुका म्हणे सर्व सुखाचे संगती, तुका म्हणे सर्व सुखाचे संगती, तुका म्हणे सर्व सुखाचे संगती, तुका म्हणे सर्व संगती.
तुका म्हणे माझे सुखाच्या संगती, तुका म्हणे माझे संगती,
आय तुका म्हणे सर्व सुखाचे संगती, तुका म्हणे सर्व सुखाचे संगती.
बोला.
घडेल पंगती उचिताचे, घडेल पंगती
संताची तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम.
हो, तुका म्हणे सर्व सुखाच्या संगती घडले पंगती वैष्णवाची किंवा संताची, दोन प्रमाणात कुठले घ्या तर इथं लक्षात ठेवा. आज काय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी प्रगट दिन आहे. कारण का आंध्र प्रदेशमध्ये कर्दळीवनामध्ये स्वामी तपश्चर्याला बसले होते. 300 वर्षापूर्वी त्यांचा अवतार पहिला दत्त गुरुचा, नंतर श्रीपाद वल्लभ, नंतर नरसिंह सरस्वती आणि नंतर अक्कलकोट स्वामी महाराज. आणि त्यावेळेपासून ते लाकूड तोडायला तिथे गेला महाराज. आणि लाकूड तोडल्यानंतर ती कुऱ्हाड निटली आणि स्वामींच्या मांडीत लागली, रक्ताची चिळकांडी उठली. आणि महाराजांनी लक्षात तिथे का शास्त्राचा उद्धार केला. आणि महाराज अख्ख्या जगात फिरून आले, जगात. आणि शेवट मंगळवेढा काही अक्कलकोटला आले आणि वड्याच्या कटला कडेला बसले. आणि गुराख्याला सांगितलं, मी गावात येऊ का? गुराखी पोराने सांगितलं, महाराज चला. पण गुराख्या पोराने गावात सांगितले, महान साधू पुरुष आलेले. त्यावेळेस चोळोबा, बरोबर आहे का? चोळोबा, चोळोबा होईल, चोळोबा गेले आणि चोळोबाने स्वामीला घरी आणलं. महाराज इतकी सेवा केली, इतकी सेवा. निष्ठावंत भाव भक्ताचा तो,
निष्ठावंत भाव भक्ताचा तो सर्व,
निष्ठावंत भाव भक्ताचा
निष्ठावंत भाव भक्ताचा तो सर्व.
आले परमात्मा
कळाले परमात्म पुरुष, कळाले परमात्म पुरुष.
हो, कारण का महाराज लक्षात निष्ठा होती कुणाची? चोळोबांची होती. लक्षात ठेवा. चोळोपा, चोळोपा इतकी निष्ठा होती. कारण का त्यांची पत्नी आणि सासू महाराज गोटे खेळायचे, गोट्या. आणि गोट्या खेळत असताना आरडाओरडा होणारच. ती सासू ग्रंथ वाचायची त्यांची, म्हणजे तिने गबसा की म्हणजे आवाज मला मध्ये येतोय. त्यावेळी महाराजांनी सांगितलं, जसं गोटीला नियम धरून मारलं पाहिजे तेव्हा गोटी उडते, तसं ग्रंथासुद्धा एक चित्त झालं पाहिजे तेव्हा ग्रंथ समजतो, ग्रंथ समजत नाही. महाराजांनी उपदेश केला महाराज. कोणाला? चोळप्पाच्या सासूला उपदेश केला. आणि बाळोप्पा बी होता. बाळोप्पा कर्नाटकमधला होता, लक्षात ठेवा. त्यांचा सोन्याचा आणि याचा व्यापार होता. आणि व्यापार असताना सगळ्या गोष्टीचा त्याग केला त्यांनी आणि स्वामीची सेवा करण्यात जन्मोजन्मी
जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
देवाया विठ्ठल कृपा केली, देवाया विठ्ठल कृपा केली,
जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही.
ओ जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, देवाया विठ्ठल कृपा केली,
देवाया विठ्ठल कृपा केली, देवाया विठ्ठल कृपा केली. आम्ही बहु पुण्य केले, देवाया विठ्ठल कृपा केली, देवाया विठ्ठल कृपा केली, देवाया विठ्ठल कृपा केली.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, कारण का अनेक जन्माचं पुण्य होतं, लक्षात ठेवा. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुंदराबाई नावाची स्त्री होती, लक्षात ठेवा. कारण का तिचा पती वारलेला आहे, मुलगा वारला, नाताला घेऊन ती अक्कलकोटमध्ये गेली आणि त्या चोळोपापाशी जाऊन काय केले, त्याला मदत करू लागली. महाराज मदत करत करत तिने इतका हे केलं, स्वामीवर सत्ता गाजवू लागली. कारण का चोळोपा आणि बाळोपा म्हणायचे महाराज का जाऊ बसती ती, कारण का महाराजांना माहित होतं, स्वामी महाराजांना 7 जन्मीचं पुण्य काय होतं, 7 जन्मी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो, महाराजांना माहित होतं, म्हणून महाराज तिला बोलवलं आणि एक बार तिला हाकलून बी दिलं. आणि हाकलून दिल्यानंतर शेवटच्या भावाने काय केलं, महाराजापाशी आणलं, पुन्हा सोडलं महाराज. कारण का अशाप्रमाणे महाराजांनी सेवा ती केली त्यांनी.
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती,
गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती,
आय स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु
भक्ती,
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती.
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती, हित विष्णू देवा, हित विष्णू देवा पूजा, हित विष्णू देवा पूजा.
हित विष्णूची महापूजा, हो हित विष्णूची महापूजा.
आणि आज सेवा इतकी केली नंतर लक्षात ठेवा, पण स्वामी महाराज आधी शिष्याची परीक्षा पाहायची आणि मग त्याला अनुग्रह द्यायचा. आपल्यासारखं नव्हतं, ही घाल माळ आणि जा तिकडं, असं नव्हतं महाराजांचं. हा हा, अशी सेवा नव्हती महाराज. महाराज काय करायचे? निवडून असणार निवडून, आता ते निवडून झाड.